नमस्कार, विजेताज रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आंब्याचा शिरा बनवणार आहोत. आंबे आलेले आहेत तर आपण आज आंब्याचा शिरा बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे 1 वाटी रवा घेतलेला आहे. रवा मी इथे जाडा रवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी साखर, पाऊण वाटी तूप आणि 1 वाटी हापूस आंब्याचा गर घेतलेला आहे. तुम्ही इतर कुठलाही आंबा घेतला तरी काहीच हरकत नाही. तर आता आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे आणि रवा भाजताना आपल्याला आधी त्यामध्ये तूप नाही टाकायचं. तूप न टाकताच आपल्याला एक 2-3 मिनिट मस्त परतवून घ्यायचं आहे, म्हणजे ना रवा आपला चांगला भाजून होतो आणि आपल्याला तूप पण जास्त लागत नाही. आता एक 3-4 मिनिट झाली की मी यामध्ये तूप टाकणार आहे. तूप पण मी एकदम नाही टाकणार आहे, एक एक दोन दोन चमचे टाकणार आहे. आता मी इथे 2 चमचे तूप टाकलेलं आहे. आता मी हा चांगला भाजून घेणार आहे आणि आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे. फास्ट गॅसवर रवा भाजलात ना तर तो लगेच त्याचा कलर बदलतो आणि आपला रवा चांगला भाजून नाही होत. आता मी यामध्ये मध्ये मध्ये तूप टाकून हा रवा भाजून घेणार आहे. आंब्यांचा सीझन चालू झाला की आंब्याचा शिरा एकदा तर केलाच पाहिजे, खूप छान लागतो हा. हा पहा, आता आपला रवा चांगला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये ड्रायफ्रुट्स टाकणार आहोत. हे पण भाजून घेतले ना की लागतात चांगले खूप. आता एक 2-3 मिनिट परतवायचं आहे आपल्याला आणि त्यानंतर मग मी मनुके टाकणार आहे यामध्ये. आता माझ्याकडे शिल्लक तूप आहे ते पण मी यामध्ये टाकून देते. तुम्ही बघू शकता आपल्या रव्याला कलर मस्त आलेला आहे आणि रवा पण आपला चांगला भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये आंब्याचा गर टाकणार आहोत. मी हा गर आंब्याचा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. एक 2-3 मिनिट चांगलं परतवलं की मग यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. 1 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण आपण यामध्ये आंबा पण टाकलेला आहे.
एक 2-3 मिनिट चांगलं परतवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी इथे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी साखर घेतलेली, सॉरी, मी इथे 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही दोन्ही वाटी दूध घेतलं तरी काहीच हरकत नाही. मी 1 वाटी दूध आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे. आता मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे 1 वाटी. मी इथे पाणी आणि दूध गरम केलेलं आहे, तेच टाकते मी. आपल्याला यामध्ये पाणी आणि दूध गरम टाकायचं आहे, थंड नाही टाकायचं. आणि आपल्याला लगेच परतवायचं आहे, कारण मग गुठल्या होऊ शकतात त्याच्या रव्याच्या. आता यामध्ये मी 1 वाटी दूध टाकणार आहे. आता एक 2-3 मिनिट आपल्याला चांगलं असं परतवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आणि झाकण ठेवल्यानंतर आपल्याला गॅस कमी ठेवायचा आहे, फास्ट नाही ठेवायचा, कारण मग खाली करपू शकतो आपला शिरा. तुम्ही बघू शकता आपल्या शिराला कलर मस्त आलेला आहे. आता एक 4-5 मिनिट झालेली आहेत. आता मी झाकण काढून बघणार आहे. हा पहा, आपल्या शिऱ्याला वास मस्त सुटलेला आहे. आपला शिरा इथे मस्त तयार झालेला आहे. आपल्याला यामध्ये आता वेलची पूड टाकायची आहे. आपण वेलची पूड नाही टाकली, वेलची पूड आपल्याला शेवटी टाकायची असते. गॅस कमी ठेवलात ना तर खाली लागत नाही आपला शिरा. आणि ते शिल्लक तूप आहे ते पण मी यामध्ये टाकून देते. आणि एक 3-4 मिनिट आपल्याला असंच कमी गॅसवर चांगला परतवून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला शिरा मस्त दाणेदार असा झालेला आहे. आपल्याला 3-4 मिनिट झाले की मग आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आंब्याचा वास पण मस्त सुटलेला आहे. हा पहा, आपला दाणेदार असा रसरशीत आंब्याचा शिरा मस्त तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा.